वाड्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. कुठंतरी जमिनीमध्ये एकदम ब्लास्ट होण्यासारखा, कुठंतरी घरांचे कौलं हलताना, कुठंतरी जमीन हलताना असा हा प्रकार बऱ्याच दिवसापासून होत आहे. आणि त्या अनुषंगाने काल पण याच पद्धतीने असा प्रकार घडला आणि रात्री या ठिकाणी सगळे ग्रामस्थ भयभीत झाले. पूर्ण रात्र त्यांनी जागून काढली आणि या ठिकाणी जी आश्रमशाळा आहे, खोकसा आश्रमशाळा, त्या आश्रमशाळेमध्ये सुद्धा सगळे विद्यार्थी, त्यांच्याबरोबर त्यांचे शिक्षक बंधू भगिनी आणि ग्रामस्थ यांनी पूर्ण पूर्ण रात्र ही जागून काढली आणि संबंधित विभागाशी चर्चा केली, संबंधित खात्याशी म्हणजे माननीय तहसीलदार साहेबांशी आणि PI Sable साहेबांशी मी चर्चा केली आणि त्यांच्याकडनं असं निष्पन्न झालं की या ठिकाणी जो आजूबाजूचा परिसर आहे, या परिसरामध्ये कुठेही भूकंपाचा तशा पद्धतीची कुठं नोंद झालेली नाही, पण जमिनीमध्ये हा प्रकार घडत आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने या यंत्रणेकडनं माहिती मिळायला पाहिजे, जे भूशास्त्रज्ञ आहे, त्या शास्त्रज्ञांकडनं या पद्धतीची चौकशी होईल आणि भूगर्भामध्ये काय आहे ते आपल्याला लक्षात येईल आणि त्याच्यानंतरच या सगळ्या गोष्टी घडतील. तहसीलदार साहेबांनी, PSI Sable साहेबांनी सगळ्या ग्रामस्थांना सांगितलं की घाबरायची परिस्थिती नाही. ज्या टीम येणार आहेत, असाच प्रकार हा शिरपूर तालुक्यामध्ये सुद्धा मागे झालेला होता आणि कशी काळजी घेतली पाहिजे, काय व्यवस्था केली पाहिजे, या संदर्भामध्ये नाशिकची टीम ही आज किंवा उद्या येणारी आहे आणि जिल्हा स्तरावरनं प्रांत महोदय, कलेक्टर मॅडम या सुद्धा या ठिकाणी व्हिजिटसाठी येणार आहे. माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे आपल्या मार्फत, चॅनलच्या मार्फत, की कोणीही कुठलीही अफवा, खोटी अफवा पसरू नये. गावामधले लोक खरोखरच भयभीत आहेत. गावामध्ये कुठंतरी काहीतरी कोणीतरी चुकीचा मेसेज किंवा संदेश फॉरवर्ड करू नका. हे लोक आपले आहेत. सगळ्या लोकांना आणि गावकऱ्यांना आपल्याला धीर आणि दिलासा द्यायचा आहे. जे जे शासनाकडनं त्यांना मदत होईल, त्या मदतीसाठी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यांना प्रबोधन करण्यासाठी, याच्यापासून आपल्याला कसा बचाव करायचा, याच्यापासून कशी सुरक्षा घ्यायची, यासाठी जी टीम आहे, शासकीय टीम, ती येणारी आहे. आणि शासनाला सुद्धा माझी विनंती आहे आपल्या चॅनलच्या मार्फत की लवकरात लवकर आपल्या टीम पाठवून हा आजूबाजूचा परिसर आहे, म्हणजे खोकसा आहे, कोटकुम आहे, नागझरी आहे, सरी आहे किंवा धनबर्डी आहे, या भागामध्ये हे जे प्रकार चालला आहे आणि हा बऱ्याच दिवसापासून प्रकार चाललेला आहे, तर या प्रकारामध्ये नक्कीच कुठंतरी शास्त्रज्ञांमार्फत चौकशी होईल. या जमिनीमध्ये काय होतं, हालचाली होत आहेत त्या समजतील. प्राथमिक स्वरूपात त्यांनी माहिती दिली की बराचसा पाऊस झाला आहे, डोंगराळ भाग आहे आणि डोंगराळ भागामुळे जमिनीमध्ये जे पाणी साचलेलं आहे, तर कुठंतरी जमिनीमध्ये तो पाण्याचा एक फुगा तयार झालेला आहे आणि तो फुगा फुटतो आहे. त्याच्यामुळे ती जमीन हळूहळू धसते आहे आणि त्याचा आवाज तो होतो आहे. त्याच्यामुळे कुठंतरी ही जमीन आपल्याला व्हायब्रेशन होताना किंवा थरथरताना आपल्याला दिसते आहे आणि आपल्याला असा भास होतो आहे की कुठंतरी भूकंपाचे हे धक्के तर नाही ना, पण तसं परिस्थिती ही नाही. आजूबाजूच्या परिसरात बघितलं तर सगळीकडनं शासकीय माहिती घेतली, अजूनपर्यंत तसं कुठेही जवळपासच्या भागामध्ये भूकंप झालेला नाही किंवा तशी अधिकृत माहिती नाही. म्हणून कोणीही घाबरून न जाता ज्या प्रशासनाने आपल्याला काळजी घ्यायची आहेत ते आपल्याला काळजी आपण घेऊच, पण एकमेकाने एकमेकाला दिलासा दिला गेला पाहिजे. आणि या ठिकाणी सगळ्या गावकऱ्यांनी किंवा या शाळेतील परिसरातील शिक्षक बंधू भगिनी असतील, पालकांनी असतील, कोणीही घाबरून न जाता प्रशासन हे सगळं आपल्या बरोबर आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये जेही काही या भागामध्ये या जमिनीखाली हालचाली होत असेल त्याचं निराकरण हे 100% प्रशासन करेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.